ए गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेतच असाल बरं का, आणि मजेतच असलं पाहिजे. तर मी व्हिडिओद्वारे प्रत्येकाला अगोदरच सांगतोय की बाबा आनंद शोधा, आनंद शोधा, दुःख तर काय आपोआप आपल्या आयुष्यात येतच असते. तर म्हणला सकाळ सकाळी एक बनवावं मोकार व्हिडिओ. घराच्या पुढेच थांबलेलो मी आणि आता मस्तपैकी ह्या साईडला म्हणजे रोड आहे बरं का, रोडवरून माणसं जाते ती येते ते. आणि मित्रांनो सांगायचं म्हणलं तर बरं का, आपण एक महागट ब्लॉग बनविला होता आणि त्या ब्लॉगमध्ये आपण स्पोर्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे फ्रेम बसवले. तर त्या फ्रेमबद्दल इतका भारी भारी कमेंट आल्या होत्या की मला तो जो अभिमान वाटतो, तो महाराजाची फ्रेम घरामध्ये बसवली असं तसं, म्हणजे लय भारी भारी कमेंट आल्या होत्या बरं का. आणि ती कमेंट वाचून मला सुद्धा लय भारी वाटलं होतं. तर असू द्या म्हणलं राव, काय तर असं म्हणजे चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे मी पण. आणि आता समधी फॅमिली मेंबर कुठं गेलती की काय नाही की मी झोपीत होतो बरं का. झोपीतून आताच उठला आणि आंघोळ वगैरे करून बनवा म्हणलं व्हिडिओ, तर घरात कोणच दिसेना झाले. असतील आता बघू कुठं कुठं आहे ते. सायले हो, काय करायले
हो, बसले मोबाईल बघत.
सायले? अजून बसले हो का इथं व्हिडिओ बघत. गुड मॉर्निंग सायले.
गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो.
तर चला आता, चला आता, चला जेवण जेवण करायचं आहे मला.
कुठं
<laughs> जेवायला किचन मध्ये उशीर किती झालाय मला, एकतर जास्त जमत नाही असलं.
कुठं चालला? काय जमत नाही तुम्हाला?
जेवण करावं लागतंय पोटाला सायले.
कोण म्हणलं
मीच म्हणता कोण म्हणते. तो या ठिकाणी आलो आता किचन रूम मध्ये.
नाही?
तू जेवलीस का?
नाही
चला जेवू समजून वहिनी ना.
नाही,
वहिनी जेवायचं नाही का? मग या की करा ताटा आता काय तोंड बघायला सोय सायले नसत माणसाची.
तुमचं तोंड काय भारी दिसते बाहेर बघा.
हा तुझ्यापेक्षा तर भारीच आहे. <laughs> पाच पन्नास लोकावाला कोणाला विचार.
विचारते की सर का
हम्म कर लवकर लवकर ताट. आणि आज तर काय मला चहा तर दिलाच नाही.
तुम्ही पहिलंच नव्हते, तुम्हाला चहा नाही म्हणून
जाऊ जाऊ दे, चहा ही शरीराला हानिकारकच आहे, त्याच्यामुळं चहा पिणं मी आता सोडूनच देणार आहोत शक्यतो.
म्हणून दिला नाही
तर सोडू का नको?
तुम्हाला मी चहा. हा मी देत ना, मग तुम्ही स्वतः आपल्या.
सोडू का चहा प्यायचा? हा मग ही पर्याय आपण चुनला पाहिजे. इकडं वहिनी बी आल्या.
मी देत.
वहिनी good morning.
Good morning.
हम्म गुड मॉर्निंग म्हणते त्या बाबा वहिनी. इकडं
गुड मॉर्निंग व्हिडिओ म्हणता बघा तुम्ही असं रोज खरं खरं कधी म्हणता?
रोज म्हणता रोज भाऊजीला विचार, चल भाऊजीकडे खरं खोटं करायला.
चला चला.
भाऊजीला माहित आहे की म्हणता का नाही?
नाही मला तर नाही, वहिनी म्हणतात ते मला काय माहिती, भाऊजाच म्हणतो.
भाऊजीला तेवढं म्हणून म्हणता.
काय काय बनवलंय आज जेवायला?
कांद्याची पात आणि चपाती.
चांगली आहे रेसिपी. कांद्याची पात लई आवडते मला तर.
हा
कांद्याची पात एकदम माझ्या आवडीचा पदार्थ आहे.
बर.
म्हणजे चांगलं लागतंय खायला, बाकीचं काहीच नाही.
अंडी मटण चांगलं लागत नाही का?
हे छे छे, अंडी मटण खात असते ती काय?
भाऊजी खात नाही तिने तसलं बोलू नये.
कोण खाते?
अंडी मटण अजिबात आवडत नाही आपल्याला.
भाऊजी खात नाही ती खाते ती.
पहिलं खात होतो पण आता कुठं खाल्ला, खायला का आता?
महिना झाला आता खाल्लं नसेल हा ना.
आता सोडून दिलो अंडी मटण खायचं तसलं घाण पदार्थ खाणं खाणं शरीराला हानिकारक आहे, नको बाबा तसलं.
मग आता खाल्ल्यावर का बघू, आता खाल्ल्यावर बघू खाते काय.
बघ की मग तूच बघ खाता आता.
बर.
हम्म. अय या मित्रांनो जेवण करायला राव. आई तर काय सकाळ सकाळी शेताकडे गेली, मी झोपेत न उठायच्या अगोदरच <laughs> लय लवकर गेली आई आज शेताकडं. वडील पण शेताकडे गेलते, ब्रो पण शेताकडे गेले. ब्रोला आज काम आहे शेतात, भिजवाचं
सगळी लवकर गेली म्हणून.
भिजवाचं काम आहे आज शेतात, माहित आहे का? हम्म. ज्वारी भिजवायला गेले, ज्वारी.
तुम्ही काय करला घरी?
बस बस लय देऊ नको माझ.
मला घ्याय तुम्हाला बस करते, तुम्हाला दोघ दोन.
तुला दे. माझं जेवण म्हणजे नुसतं चिमणीचा घास आहे.
बस का हा बस केवढं.
हा बस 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 झालं, बस झालं, हा बस झालं. हा एवढंच लय झालं मला. टाका अजून जरा.
सगळेजण म्हणतील तुम्हाला जेवायला बी देत नाही म्हणून.
हम्म. अन चपाती दे मला.
काय भाकर?
आंब्याचं लोणचं पण आहे का इथं? लोणचं पण दे थोडं.
भाकर खात ना का?
ए भाकर तर माझ्या आवडीचा पदार्थ आहे, नुसती भाकर मला लय आवडते खायला, माहित आहे का?
कधी खात नव्हतो बस काय
कधी खात नाव म्हणजे
खाल्लेलं दिसत नव्हतं.
खाता वेळे सारखंच खात नाव कसं
काय पाहिजे तुम्हाला?
काय नाही, जेवायला आता स्टार्टिंग करावी म्हणालो ग.
लोणचं देऊ का?
लोणचं दे की आंब्याचं थोडं साईडला. काय ए.